मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या सहा जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे कलाने या आबांसाठी छान प्रकारे चहा बनवलेला असतो आणि तो चहा या आबांना ही कला आणून देते. समोर अद्वैत कॉफी पित असतो, तर आबा तो चहा पितात आणि कलाला बोलतात की सुनबाई, अगं अशा थंडीच्या दिवसात तू खूप छान फक्कड चहा बनवलाय, मला तर खूप आवडतो असा थंडीच्या दिवसात चहा घ्यायला, असं आबा या कलाचं कौतुक करत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की नैना ही रूममध्ये असते. नैनाला सौरभचा कॉल येतो, तर नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना बोलते की अरे प्लीज तू कशाला मला घरी कॉल करतोस. त्यावेळेस आता इकडे सौरभ लगेच बोलतो की आज चांदेकराच्या घरातील एक महान व्यक्ती इथे मला भेटायला आली होती. तर नैना बोलते की कोण रे सौरभ? तर आता इकडे नैना लगेच बोलते की कला आली होती का? त्यावेळेस इकडे सौरभ बोलतो की अगं मी तर तुला नावच सांगितलं नाही आणि तू बरं तिचंच नाव घेतलं. तर आता नैना बोलते की ती का आली होती, काय म्हणत होती, मला अगोदर सांग तू पटकन सौरभ. असं नैना जेव्हा सौरभला विचारते त्यावेळेस आता सौरभ बोलतो की अगं ते महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे ती मला फुकटचं खोटं बोलायला आवडत नाही असं म्हणाली. ती जे जे मला विचारत होती त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तिला देऊन टाकली. असं पण इकडे सौरभ जेव्हा नैनाला बोलतो त्यावर नैना बोलते की काय बोलतो सौरभ तू हे, अरे तू का वागलास असं, काय सांगितलं तिला तू, असं पण इकडे ही नैना या सौरभला बोलते. तर सौरभ बोलतो की हे बघ नैना, मला फुकटचं खोटं बोलायला अजिबात आवडत नाही, मी काय जे आहे रिअल तेच बोलतो. त्यानंतर इकडे आता सौरभ बोलतो की अगं मी तुझी चेष्टा करतो नैना, मी काही सांगितलेलं नाही आहे तिला, परंतु ह्याच क्षणी मला असं वाटतं की तू मला लवकरात लवकर पैसे देऊन टाक, नाहीतर मी तुझी वाट लावायला मागे पुढे बघणार नाहीये. असं पण इकडे आता हा सौरभ नैनाला धमकावतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या चांदेकरांच्या घरी पोलीस इन्स्पेक्टर येतात. त्यावेळेस आता इकडे दरवाजावर थोडंसं पोलीस नॉक करतात, तर कला व अद्वैत या पोलिसांकडे बघत राहते. तर पोलीस लगेच बोलतात की अद्वैत चांदेकर आहेत का घरात? तर अद्वैत व कला उठतात, आबा पण तिथेच असतात. आबा पण उठतात आणि ह्या पोलिसांसमोर जाऊन उभे राहतात. तेवढ्यात आता इकडे राहुल आणि रोहिणी पण बसलेले असतात, ते सुद्धा पोलिसांकडे बघत राहतात. तर पोलीस आता अद्वैतला बोलतात की तुम्हीच ऐका अद्वैत चांदेकर, तुम्हाला आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यावं लागेल, असं पण इकडे पोलीस या अद्वैतला बोलतात. त्यावेळेस इकडे सरोज लगेच बोलते की काय झालं, का पोलीस स्टेशनला न्यायचं आहे अद्वैतला? त्यावेळेस इकडे पोलीस बोलतात की तुमच्यावर गुन्हा दाखल झालाय. असं जेव्हा पोलीस बोलतात त्यावेळेस इकडे कला बोलते की काय, कुणी गुन्हा दाखल केला आणि कुणी केस केली? त्यावेळेस पोलीस सांगतात की विनयभंगाची केस दाखल झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. असं जेव्हा पोलीस सांगतात त्यावेळेस सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राहुल आणि रोहिणी लगेच एकमेकांकडे बघतात. इकडे सरोजला तर खूप धक्का बसतो, आबा पण खाली बघू लागतात, कलासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. अद्वैत बोलतो की काय, माझ्यावर विनयभंगाचीच केस कुणी केली? असं पण इकडे आता अद्वैत या पोलिसांना विचारतो. त्यावेळेस आता पोलीस इन्स्पेक्टर आपल्या शिपायाला चव्हाण, तुम्ही त्या मुलीला इकडे घेऊन या असं आवाज देत सांगतात. तर ती मुलगी आता त्यावेळेस इकडे अद्वैत व कला दोघे गावी मुक्कामीला राहिले होते त्यावेळेस त्या गावातील मुलगी ती असते. आता हे सर्व क्षण ह्या अद्वैतला आठवतात. तर आता पोलीस हवालदार ह्या मुलीला घेऊन इकडे चांदेकरांच्या घरात येतात. मुलगी समोर येऊन उभा राहते तर अद्वैत लगेच बोलतो की हिला तर ओळखतो मी. तर अद्वैतला सरोज बोलते की हिला कसं ओळखतोस तू? तर आता इकडे अद्वैत सांगतो की अगं आई, ज्यावेळेस आम्ही त्या गावात मुक्कामी राहिलो होतो ना तिथे ही मुलगी राहत होती. तर आबा बोलतात की अहो हा काय पोरखेळ चालला इन्स्पेक्टर. त्यावेळेस आता इन्स्पेक्टर बोलतात की आबा हा काय पोरखेळ नाही आहे, अहो ह्या मुलीला हा माणूस ओळखतोय. तर आता अद्वैत बोलतो की हो ओळखतो मी हिला, शालू नाव आहे या मुलीचं, शालिनी नाव आहे या मुलीचं. असं पण आता इकडे हा अद्वैत जेव्हा पोलिसांना बोलतो तर ही शालिनी बोलते की बघा साहेब, यांना माझ्याबद्दल सर्व माहीत आहे. गावात मी जेव्हा गेले ना तेव्हापासून ह्या माणसाने माझ्यावर नजर ठेवली. पहिल्यांदा वाटलं होतं की असंच बघत असेल, परंतु नंतर सुद्धा हा माणूस माझ्याकडेच बघत राहिलास. असं पण इकडे ही मुलगी सर्व चांदेकरांसमोर अद्वैतला बोलते. तर अद्वैत बोलतो की काही पण काय बोलतेस तू? तर आता कला बोलते की तू वेडी आहेस का? काय आरोप करतेस तू यांच्यावर? अगं नवरा आहे तो माझा, माझा नवरा असं करू शकत नाही. असं पण कला आता या मुलीला बोलते. तर ती मुलगी बोलते की गप्प राहा तू, तुला काय माहीत की तुझा नवरा काय चालीचा आहे तो? तू तिथे नाच कामात दंग होती आणि याने काय केलं माझ्याशी तुला माहीत आहे का शी? असं पण इकडे आता ही मुलगी म्हणजे शालिनी सर्वांना सांगते. अहो हे साहेब तर बाहेर अगदी सुटाबुटात स्वाभिमान असल्यासारखे वागतात, परंतु यांच्या मनात सर्व काळं आहे काळं, असं शालिनी सर्वांसमोर अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे सरोज ह्या मुलीवर खूपच भडकते आणि बोलते की कशाला आलीस ग इथे, कोण कुठली मुलगी आणि चालली तुम्ही साहेब हिला इकडे घेऊन, असं पण सरोज इन्स्पेक्टरला बोलते. त्यानंतर आता इकडे ही शालिनी आता या पोलिसांना सांगते की अहो माझं नाव नाही माहीत तर मला प्रेमाने काय म्हणतात हे सुद्धा यांना माहीत आहे, असे पण ही शालिनी आता सर्वांना सांगते. तर ही शालिनी बोलते की वाटोळं होईल यांचं वाटोळं. सरोज बोलते की ए बाई गप्प बस, माझा मुलगा असं कधीच चुकूनही वागणार नाही, काही पण आरोप करू नको. तर शालिनी बोलते की नाही नाही, त्याने माझ्यावर हात टाकला हे नाही मी सर्वांना चुकू शकत, सांगणार म्हणजे सांगणार, मला फक्त एवढंच माहीत आहे, असं पण आता ही शालिनी सर्वांना सांगते. इकडे रजनी मॅडम तर तोंडालाच हात लावतात. त्यानंतर इकडे ही शालिनी पुन्हा इन्स्पेक्टरला बोलते की इन्स्पेक्टर मला न्याय हवा. तर आता अद्वैत ह्या शालिनीला बोलतो की अगं तुला वेडबीड लागलं का, काही पण बडबड करतेस, असे घाणेरडे आरोप करायला लाज नाही वाटत का तुला, असं पण अद्वैत आता ह्या शालिनीला बोलतो. त्यानंतर आता शालिनी बोलते की तुम्हाला काय वाटलं, लोकांना पैसे द्यायचे आणि लोकांची तोंडं गप्प करायचे, हा खेळ जो वाटतो ना तुम्हाला तो मी नाही ऐकणार. माझ्याकडे फुटकी कवडी नाही, दाग दागिना नाही, आमची दागिना म्हणजे आमची इज्जत, आणि ती जर लुटायला निघाले तुम्ही तुमचं काय हो, घटकाभरची मजा आणि गरिबाची सजा, असं शालिनी जेव्हा या अद्वैतला बोलते त्यावेळेस आता इकडे ह्या आपल्या कलाला खूप धक्का बसतो. तर आता शालिनी पुन्हा अद्वैतला बोलते की लाज नाही वाटत का असं करायला? त्यानंतर आता इकडे ही मुलगी काही वाटेल ते आरोप करायमुळे इकडे सरोज खूपच भडकते आणि सरोज या शालिनीच्या सांगावर धावून जाते. रजनी मॅडम सरोजला थोडंसं सावरतात. इकडे इन्स्पेक्टरसुद्धा या सरोजला बोलतात की मॅडम थोडंसं शांत राहा. तर सरोज बोलते की काय शांत राहू, अहो तुम्हाला पण माहीत आहे ना आम्ही कसे आहोत ते, ही मुलगी कसं पण काही कसं बोलतेस, असं पण सरोज आता ह्या शिंदे साहेबांना सांगते. तर आबासुद्धा बोलतात की अहो शिंदे साहेब, तुम्हीसुद्धा आम्हाला गप्प कशासाठी बसवता? अहो आपली जुनी ओळख आहे, तुम्ही आमच्या पूर्ण कुटुंबाला ओळखता, आम्ही माणसे काही तशी आहोत का? आमचा अद्वैत तसं करू शकत नाही आहे. तुमचा जो काही विसर पडला आहे ना की तुम्ही कुणा बरोबर बोलता, हे आबासाहेब चांदेकर कोल्हापुरातलं हे नामांकित उद्योजक आहेत ते आम्ही, आणि असं बोलायला लाज नाही वाटत का? असं पण इकडे शिंदे साहेबांना आता हे आपले आबा बोलतात. त्यावेळी शिंदे साहेब आबांना थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. इकडे आबा बोलतात की अहो आमच्या घरी इतके माणसं कामाला आहेत, दुकानात सुद्धा इतके काही मुली आहेत, परंतु सर्वांना माहीत आहे अद्वैत किती चांगलं आहेत. असे अद्वैतवर आमच्या इतके काही घाणेरडे आरोप केले ते आम्हाला नाही पटणार. तुम्ही यायच्या अगोदर थोडासा विचार करायला हवा होता. या मुलीची सुद्धा थोडीशी ऐकून शहानिशा करायला हवी होती. ती मुलगी सुद्धा खूप घाणेरडे आरोप करते, असं पण इकडे आबा या इन्स्पेक्टरला सांगतात. आता इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो किती जरी काय असलं तरी पण आम्हाला शेवटी आमचं काम करावंच लागतं ना. तर आता इकडे ही बोलते की अहो इतके असे बिनबुडाचे आरोप करायला नव्हते पाहिजे तुम्ही, असं पण इकडे आता ही सरोज या पोलिसांना सांगते. तर पोलीस बोलतात की अहो ह्या मुलीकडे तुमचे पुरावेसुद्धा आहेत. आता इकडे अद्वैत बोलतो की कसले पुरावे? आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता इकडे इन्स्पेक्टर लगेच ह्या मुलीकडे बघतात. या मुलीकडे जे काही मोबाईलमध्ये अद्वैतची आणि शालिनीची जवळीक असल्याचे फोटो असतात ते सर्व फोटो ही शालिनी आता ह्या अद्वैतच्या हातात देते. तर आता अद्वैत सर्व काही ते मोबाईलमधील फोटो बघत असतो. आता हे सर्व बघून रोहिणी आणि राहुल हे दोघे एकमेकांवर खूपच खुश होतात. त्यानंतर आता कलासुद्धा आपल्या हातात मोबाईल घेऊन तो सर्व काही मोबाईलमधले फोटो बघत असते. आता हा राहुल हळूच या रोहिणीच्या कानाजवळ पुटपुटत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा राहुल हळूच आपल्या आईला बोलतो की आई अगं बघ ना, मी एवढी डील फायनल केली, त्याचं काही घेणं देणं नाही यांना. आता तर काय विनयभंगाची केस, आता हे सर्व काही केकवर असणाऱ्या चिरीसारखीच गंमत झाली बरं का, असं पण इकडे हा राहुल हळूच या आपल्या आईला सांगतो. त्यानंतर इकडे आता सर्वसुद्धा मोबाईलमध्ये सर्व काही ते व्हिडिओ जे असतात ते बघत असते. इकडे आबासुद्धा आपल्या हातात तो मोबाईल घेऊन सर्व काही फोटो बघत असतात. रोहिणी लगेच हळूच राहुलला बोलते की मला तर खूप मस्त वाटतं रे, खूप दिवसांमधून मजा बघायला मिळाली आणि आता तर अद्वैतच्या बाबतीत हे घडलं तर संपलाच आपल्या अद्वैत, असं पण आता हळूच रोहिणी या या मुलाला आपल्या सांगते. त्याच वेळेस आता इकडे हे सर्वजण ते फोटो बघून खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्याचवेळेस आता इकडे सरोज ही या अद्वैतला बोलते की अद्वैत काय आहे हे? पोलीस बोलतात की यांना आमच्याबरोबर यावं लागेल, त्यांना आमच्याकडे चौकशीसाठी न्यावं लागेल असं. पण जेव्हा आता ह्या अद्वैतसमोर पोलीस बोलतात आणि लगेच अद्वैतचा हात धरून शिंदे साहेब जेव्हा घेऊन जाऊ लागतात तेव्हा कलाही खूप मोठ्याने थांबा असं बोलते. त्यानंतर इकडे आता कला बोलते की ही जे काही फोटो ह्या मुलीने मोबाईलमध्ये दाखवले आहेत ना ते सर्व खोटे आहेत, ही आपल्याला फक्त फसवण्याचा प्रयत्न करते. कला ही सर्वांसमोर पोलिसांना सांगते की हा माझा नवरा आहे, बायकोशिवाय नवऱ्याची खात्री कुणी देऊ शकत नाही, आमचा अद्वैत असं करू शकत नाही, आम्ही त्या गावात चोवीस तास होतो, अद्वैतने जे काही तिथे केलं ते सर्व माझ्या नजरेसमोरच केलेलं आहे, मी त्या प्रत्येक क्षणाची साक्षीदार आहे, ही मुलगी सर्व खोटं बोलते, खोटे फोटो आणले तिने, अहो त्याने एकही पाऊल वाकडं उचललेलं नाही आहे, त्याच्यावर एवढे घाणेरडे जर आरोप होतात तर हे मी कसे ऐकून घेऊ? तिथे पोचल्यापासून तर तिथून निघून आल्यापर्यंत आम्ही सर्व दोघे बरोबरच होतो आणि तेथील गावकऱ्यांना सुद्धा विचारा तुम्ही. आता इकडे अद्वैत तेथून घेऊन जातात. इकडे आता हा राहुल लगेच फोनवर बोलतो की आता मी या अद्वैत चांदेकरची वाटच लावतो. इकडे आता असं बघायला मिळतं की ह्या राहुलने सर्व न्यूज रिपोर्टरवाल्यांना फोन करून कळवलेलं असतं. आता इकडे कला व अद्वैत जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये उतरतात त्यावेळेस सर्व न्यूजवाले ह्या अद्वैत कलासमोर येतात आणि बोलतात की अहो चांदेकर, तुमच्याकडे ही विनयभंगाची केस झालेली आहे, काय वाटतं तुमच्या मनाला सांगा आम्हाला. असे पण खूप काही हे मीडियावाले या अद्वैतला प्रश्न विचारत असतात आणि बायकासुद्धा खूप काही बोलत असतात. त्यावेळेस अद्वैत काहीच बोलायला तयार नसतो. खूप काही हे मीडियावाले ह्या अद्वैतला प्रश्नावर प्रश्नाचा भडीमार करत असतात. कलासुद्धा बघत असते, सरोजसुद्धा त्यांच्या संगच असते. तर इन्स्पेक्टर आता ह्या मीडियावाल्यांकडे बघत राहतात. तर आता इकडे ह्या मुली बोलतात की तुम्ही तुमच्यावर जे काही लग्न झालेलं आहे त्यावर मध्ये खुश नाही का, म्हणून अशी केस झाली. तर अद्वैत लगेच बोलतो की हे ठीक नाही, तुम्ही असं काही बोलू नका, ह्या गोष्टीशी माझ्या वैवाहिक जीवनाशी काही संबंध नाही आहे, असे पण आता अद्वैत ह्या मीडियावाल्यांना बोलतो. त्यानंतर आता पुन्हा मीडियावाले या अद्वैतला बोलतात की अहो तुमच्या चांदेकरांच्या फॅमिलीला अजूनही गालबोट लागलेलं नाही आहे, आबासाहेब खूप चांगले आहेत आणि तुमच्या ह्या अशा वागण्याने तुमच्या फॅमिलीला जे काही रेप्युटेशन झालं त्याचं तुम्हाला काही वाटत नाही का, असं पण इकडे ह्या मुली आता या अद्वैतला विचारत असतात. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्या काही ह्या मुलीने त्या फोटोग्राफरला हाताशी धरून हा खूप मोठा गेम आपल्या अद्वैतच्या विरोधात रचलेला असतो, म्हणजे सर्व काही फोटो खोटे काढून घेतलेले असतात. त्या फोटोग्राफरला आता पोलीस स्टेशनमध्ये पकडून आणलेलं असतं आणि अद्वैत कला बोलतात की हाच तो हाय फोटोग्राफर, याने सर्व फोटो खोटे काढून दिलेत. आता इकडे पोलीस या फोटोग्राफरला चांगलंच धमकावतात आणि बोलतात की सांगतोस की नाही खरं सर्व. तर आता हा व्यक्ती बोलतो की सांगतो सांगतो मी सर्व खरं सांगतो, परंतु मला काही करू नका. आणि त्याच वेळेस आता आता हा फोटोग्राफरवाला सर्व काही ह्या मुलीने पै पैशासाठी मला हे फोटो काढून घेतले असल्याचे सत्य आता हा फोटोग्राफरवाला सर्व काही पोलिसांसमोर कबुली देतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.